सिन्नर शहर व ग्रामीण भागात सध्या डेंग्यू सदृश आजाराने आपले डोके वर काढले आहे. आतापर्यंत तालुक्यात एकूण 19 रुग्ण आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे सिन्नर शहरात नगरपालिका प्रशासनाद्वारे उघडे नाले, गटारी व सांडपाणी यांच्यावर औषध फवारणी करताना दिसत आहे. सिन्नर शहर आणि ग्रामीण भागात मागील काही दिवसांपासून ताप, सर्दी, खोकला, थंडीबरोबरच डेंग्यूच्या रुग्णात वाढ झाली आहे. या वातावरणामुळे साथीचे आजार वाढू लागले आहेत. आतापर्यंत शहर व ग्रामीण भागातील एकूण 19 डेंग्यूचे रुग्ण आढळले आहेत. 3-4 संशयित रुग्णाचे उपचार नाशिक येथील रुग्णालयात सुरू आहे. बदलत्या हवामानामुळे सिन्नर शहरातही ताप, सर्दी, थंडी, खोकला आदी विविध विकारांच्या रुग्णात वाढ झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खबरदारी म्हणून सिन्नर नगरपालिका प्रशासन ठिकठिकाणी पाण्याची तपासणी करून फवारणी करत आहे व योग्य ती काळजी घेण्यात येत आहे. तसेच सध्याच्या घडीला डेंग्यूची साथ तसेच साथीचे आजार निवारण्यासाठी विविध उपाययोजना करतानाही प्रशासन दिसत आहे. तसेच अशावेळी नागरिकांनीही योग्य ती खबरदारी जसे घरातील हौद, रांजण, ड्रम, पाण्याच्या टाक्या आठवड्यातून एक दिवस स्वच्छ करून कोरडे ठेवावेत. पाणी साठ्यांना शक्यतो हवाबंद करून ठेवावे. कूलर, टायर, डबे, माठ, फुटकी भांडी यात पाणी साठून राहणाऱ्या निरुपयोगी वस्तूंची विल्हेवाट लावावी. डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपला परिसर स्वच्छ ठेवावा. ताप आलेल्या रुग्णांनी तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
व्यवस्थित झालेली फवारणी वगैरे व्यवस्थित चालू आहे. बाकी दुसरे आमची काहीच नाही तक्रार. पाणी व्यवस्थित येतं, पण पाणी एवढंच आहे का 1.5-2 तास पाणी सोड जा, 5 दिवसांनी काय ना, पण
पाणी पण येतं दिवसाआड.
दिवसाआड पाणी
हा मग दिवसाआड सोडलं तर व्यवस्थित आहे.
फवारणी व्यवस्थित झालेली आहे. डेंग्यूची साथ चालली होती, त्याच्यामुळे आम्ही नगरसेवकाकडे तक्रार केली. त्यांनी फवारणी व्यवस्थित केली. अगदी आमच्या घरांमध्ये सुद्धा म्हटलं तरी फवारणी करायला ते तयार झाले.
सिन्नर नगरपालिकेच्या वतीने सर्व सिन्नरवासियांना आवाहन करण्यात येते की तुम्ही सर्व नागरिकांनी स्वच्छता राखा. आलेला कचरा हा कचरा गाडीतच टाका, इकडं तिकडं अस्तव्यस्त फेकू नका. ही कचरा गाडी दर दिवसाआड येतच असते, गावात रोज चालू आहे. तसंच साचलेलं पाणी हे ठेवू नका. डबके साचलेले असतील तर तेथे त्याची विल्हेवाट लावा. आठवड्यातून पूर्ण टाक्यांमधलं पाणी ओतून देऊन नवीन पाणी भरा. टाक्या पूर्ण स्वच्छ करून त्याच्यामध्येच पाणी भरावे नागरिकांनी. डेंग्यूची सध्या साथ पसरलेली आहे, तर नागरिकांनी सगळ्यांना आव्हान करण्यात येते की स्वच्छता राखा, स्वच्छता राखा, पाण्याचे डबके साचू देऊ नका. झाडाच्या कुंड्यांमधलेही पाणी ओतून देऊन त्याच्यामध्ये अळीचे किडे होणार नाही याची दक्षता घ्या. शहरामध्ये सध्या डेंग्यूची साथ पसरलेली आहे, तसे टायफॉइड, मलेरिया, कावीळ याचीही साथ आहे, चालू आहे. तर सिन्नर नगरपालिकेच्या वतीने सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका तसेच मुख्य अधिकारी व माननीय राजाभाऊ वाजे यांच्या सगळ्यांच्या वतीने सिन्नरकरांना आवाहन करण्यात येते की सगळं सिन्नर शहरामध्ये सध्या फवारणी चालू आहे. प्रत्येक नागरिकांनी नगरपालिकेला फोन करून कळून आपल्या प्रभागामध्ये किंवा आपल्या एरियामध्ये सगळ्यांनी फवारणी करून घ्यावी. तसेच तणनाशक वगैरे गवतामध्ये मारून गवत वगैरे काढून साफसफाई करावी. कचरा व्यवस्थित कचऱ्याची विल्हेवाट लावावी. तसेच नागरिकांनी कुठेही पाणी 8 दिवसाच्या वरती पाणी साचू देऊ नये. साचलेले पाण्याची लवकर विल्हेवाट लावून ते पाणी स्वच्छ ठेवावे. स्वच्छ पाण्यामध्ये अळी होऊन त्याचे डेंग्यूचे मच्छर तयार होतात. त्या मच्छरामुळे आपल्याकडं डेंग्यू हा रोग पसरत आहे. नागरिकांनी लहान मुलांना तसेच वयस्कर माणसांना यांची सगळ्यांची काळजी घ्यावी. फुल कपडे वापरावे. तसेच स्वच्छता, फवारणी, धुरडा सगळीकडे चालू आहेत. नागरिकांनी त्याची दक्षता घेऊन सर्व आपल्या प्रभागामध्ये आपल्या घराअवतीभोवती स्वच्छता राखा, फवारणी करून घ्यावी.